नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. तर इकडे माझी पूजा डन झाली आहे सकाळची. सकाळची पूजा वगैरे सगळं आटोपली. हे जे क्लिप आहे ना, जास्त फुलं वगैरे दिसत नाही तुम्हाला, म्हणजे फुलं नव्हते त्यावेळेला माझ्याकडे जास्त. दोन जास्वंदाची फुलं होती, ती म वाहली. मग त्यानंतर अहोंनी मार्केटमध्ये आण मार्केटमधून फुलं आणले होते, मी देवांना वाहली होती, पण ते क्लिप वगैरे काही घेण्यात आले नाही. तर माझी छान गणेश पूजा आणि सर्व देवांची पूजा पूजा आटोपली होती. त्यानंतर दिवसभर काही तेवढे क्लिप घेण्यात आले नाही, कारण की कामामुळे. आणि ह्या जो क्लिप आहे ना तो सायंकाळचा आहे. अहोनी काल ह्याने एक मक्का आणला होता, तर मक्का मला खूप आवडतो, तर त्यांनी माझ्यासाठीच आणलं होतं मक्का. तर इकडे अद्दू आणि मी मक्का भाजायची तयारी करत होतो. मक्का ॲक्च्युली सांगू का, निव्यांवर भाजलं म्हणजे ते आपले विस्तव राहते ना, त्यांच्या निव्यावर भाजलं ना, म्हणजे चुलीतले जे निवे राहतात ना, त्या निव्यावर भाजल्यात त्यांची टेस्टच वेगळी असते. पण आमच्या आपल्याकडे चूल कुठे ना, शहरात तर चूल खूप कमीच किंवा नाहीच म्हट म्हटल्यासारखे राहतात. तर इकडे गॅसवरच थोडंसं मी भाजत होती. अद्दूला पण खायचं होतं, तर अद्दू बघा किती टकमक बघत होती. मका वगैरे भाजलो, मग खालोत. खूप टेस्टीच होता मक्का.
तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी. सगळ्यांच्या घरी बाप्पांचं आगमन झालं. तर बाप्पा तुमच्या आयुष्यात सुख, समाधानी आणि निरोगी आयुष्य घेऊन येवो हीच बाप्पाचरणी प्रार्थना करते. आमच्या घरी वगैरे म्हणजे गणपती वगैरे बसवत नाहीत. म्हणजे देवी बसवत होते, पाच वर्ष बसवले सासूबाईंच्या, म्हणजे सासरी सांगत आहे मी. मी तर सध्या तरी नाही, समोर जर बघू, अजून काही विचार नाही आहे तसं, पण स्वतःचं घर झाल्याशिवाय तसं विचारही करता येणार नाही मला. तर असो, ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. तर कोणाकोणाच्या घरी गणपती बाप्पा बसवले तुम्ही, मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज काही विशेष नाही आहे तेवढा. अद्दू झोपून आहे तिकडे. माझी सगळी पूजा वगैरे तर ती सकाळीची ब दाखवली तुम्हाला. आणि हो, आज एक म्हणजे एक छोटंसं पार्सल मागवलं होतं, ते पण मी तुम्हाला दाखवते काय आहे पार्सल. तर एक मिनटं दाखवते तुम्हाला. तर हा बघा, हाच तो पार्सल आहे. मी फ्रीजवरचं आहे ना कवर मागवलं होतं. हा कवर आहे ना मी मिशोवरूनच मागवलं. इथे थोडंफार सामान ठेवले. हे साईडला पॉकेट्स आहेत ना, यामुळे खूप म्हणजे आपण येता जाता फ्रीजवर आपलं सामान जमा होतो. हे सगळ्यांच्याच घरी असं असतं. तर काही सामान मिळाले की आपण पॉकेटमध्ये इकडे इकडे मग ठेवता येते, म्हणजे इथे पसारा कमी बसेल. ही जी टोपली आहे ना, हे फ्रूटसाठी मी फ्रीजवर ठेवली आहे. इथे एक शोचं हे ठेवलं आहे. ही बघा अद्दूची पुस्तक कुठे ठेवली आहे, अद्दूचे पप्पाच ठेवले हे.
आणि इकडे हे दोन तीन सामान ठेवले. हे टिकली फ्रीजवर का बरं ठेवली सांगते तुम्हाला, कारण की अद्दू ड्रेसिंगवरून घेते आणि पूर्ण टिकल्या खाली पाडून टाकते, खेळते, त्याच्यामुळे ते खराब होतात. त्याच्यामुळे हे इथं ठेवलं आहे जेणेकरून तिला पोचणार नाही. तर हा ब्लॅक व्हाईट ब्रा ग्रे कलरमध्ये मी बोलावली आहे. खूप सुंदर आहे. फ्रीजवर टाकलं मी म्हणून काढत नाही, तुम्हाला असंच दाखवत आहे. तर मला हा आवडलं होतं, म्हणजे grey colour, white colour, black colour म आहे, तर खूप सुंदर दिसत होता. तर हा बोलावलं मी, मीशोवरूनच बोलावलं, जास्त महागाचं नाही आहे, खूप लो प्राईजमध्ये मिळालं म्हणून ते मी हे मागवली. म्हणजे मला एक मागवायचंच होतं, तर त्या दिवशी ॲक्च्युली ऑफर पण चालू होतं तर मागवून घेतली ही. खूप सुंदर आलं हे. तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं. तर चला, तुम्हाला जो पार्सल दाखवलं, म्हणजे काय पार्सल मागवलं ते दाखवलं. फ्रीज कवर घ्यायचं होतं, फ्रीज कवर नव्हतं माझ्याकडे ॲक्च्युली, त्यावर मी एक कर्टन झाकून ठेवत होती, पण आता घेतली फायनली. तर चला, तुम्हाला फ्रीज क कवर आवडलं असेल तर मला एकदा नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. आणि हो, पुन्हा एकदा तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या घरी तर खूप जल्लोष वगैरे चालू असेल आता, गणेश म्हणजे बाप्पाचे आगमन झाले असेल तर खूप एन्जॉय करा. तर आणि हे दिवसच एन्जॉय करायचे असतात ना, म्हणजे गणपती आणि नवरात्री वगैरे म्हणजे वेगळंच म्हणजे माहोल चालू असतं. नवरात्रीमध्ये आहे ना यवतमाळला खूप माहोल चालू असतं. नवरात्रीचे व्लॉग्स मी तुम्हाला नक्कीच देईन, जेव्हा नवरात्री नवरात्री नेक्स्ट मंथमध्येच आहे, तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि हो, यवतमाळचे यवतमाळला पण बाप्पा वगैरे बसतात, तर मी तुम्हाला दाखवते. म्हणजे एखाद्या वेळेस मला संडेला वगैरे माझं जाणं झालं दर्शन घ्यायला, कारण की अहोंना सुट्टी असते त्या दिवशी, तर तो पण व्लॉग मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार. तर चला, हा व्लॉग इथे सेंड करते. आणि तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.